एकदा अयोध्येचा राजा सगर याने अश्वमेध यज्ञासाठी घोडा सोडला आणि त्याच्या पाठोपाठ त्याचे 60,000 पुत्र सैन्य घेऊन निघाले. घोड्याचा प्रवास निर्वेध होत असल्याचा पाहून इंद्राला काळजी वाटली. हा घोडा अशीच भूमी पादक्रांत करत राहिल्यास न जाणो स्वर्गापर्यंत येऊन तो धडकायचा. या अश्वमेध यात्रेत विघ्न आणण्यासाठी त्याने घोडा पळवला आणि कपिल ऋषींच्या आश्रमात नेऊन तो बांधला. घोडा अडवला म्हणजे युद्धाला आव्हान असा संकेत असल्यामुळे सगरपुत्रांनी कपिल ऋषींच्या आश्रमावर हल्ला चढवला. आश्रमात कोणीच नव्हते. त्यांनी घोडा सोडून आणला, परंतु आश्रमही जाळून टाकले. पेटलेले आश्रम पाहून ऋषी आले. हे कोणी केले असे विचारताच लोकांनी सगरपुत्रांकडे बोट दाखवले. संतापाच्या भरात ऋषींनी त्या सर्वांना एका क्षणात भस्म करून टाकले. तेव्हा राजा सगरचा नातू अंशुमन हा कपिल मुनींच्या आश्रमात गेला आणि त्याने मुनींची माफी मागून आपल्या काकांना मुक्ती कशी मिळणार अशी पृच्छा केल्यावर ते म्हणाले, यांच्या अस्थी गंगेत विसर्जित करून टाकल्या तरच मुक्ती मिळेल. त्यावेळी गंगा नदी भारतात नव्हती. अंशुमनाने कठोर तपश्चर्या केली आणि त्यातच आपले प्राण दिले. अनेक पिढ्या सगरपुत्रांची अस्थी तशाच पडून राहिल्या. मग दिलीप पुत्र भगीरथाचा त्या कुळात जन्म झाला. आपले पूर्वज मुक्तीची वाट पाहत अडकले आहे हे शल्य त्याला डाचत होते. त्याने गंगा पृथ्वीवर आणण्याचे निश्चय केले. सगळ्यांनी त्याला वेड्यात काढले. मग हे काम एकट्यानेच करायचे त्याने ठरवले. आपल्या आजोबांचा तप भगीरथ पुढे घेऊन गेला. भगीरथाच्या तपाने गंगा प्रसन्न होऊन पृथ्वीवर आली. पण आता वेगळीच समस्या उभी राहिली. तो प्रवाह इतका वेगवान होता की ती तिच्या पूर्ण सामर्थ्यानिशी वाहू लागली तर सागरपुत्रच काय, संपूर्ण भारताला एकदमच मुक्त करून टाकेल अशी स्थिती आली होती. तेव्हा कैलासावर ध्यानस्थ बसलेले शिवशंभूला विनविले की त्याने तिला आपल्या जटेत धारण करावी आणि केवळ एक बट मोकळी सोडावी, म्हणजे गंगेचा मोक्षदायी प्रवाह सुरू राहील. शिवाने विनंती मान्य केली आणि त्याच्या बटेतून गंगा पृथ्वीवर आली. भगीरथाने गंगेला मार्ग दाखवला आणि गंगा कपिल मुनींच्या आश्रमात गेली आणि तिथे सगरपुत्रांना मुक्ती मिळाली. भगीरथाची तपश्चर्या पूर्ण झाली. त्यानंतर गंगा समुद्रात मिसळून गेली. ज्या दिवशी गंगा कपिल मुनींच्या आश्रमात पोचली तो दिवस मकर संक्रांतीचा दिवस होता. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान केले जाते. राजा भगीरथाच्या या एका कथेमुळे मानवी प्रयत्नांच्या पराकाष्ठेचे निकष लागले. तेव्हापासून भगीरथ प्रयत्न हा शब्दप्रयोग प्रचलित झाला अशी मान्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माझा भगीरथ प्रयत्न तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.